साबुदाण्याच्या उकडून सालपापड्या तर आपण बनवतोच, परंतु आज आपण इथे साबुदाण्याच्या वाफेवरच्या पापड्या बनवल्या आहेत. अगदी तिप्पट फुलणाऱ्या आणि एकदम खुसखुशीत अतिशय चवदार अशा या पापड्या बनतात. चला तर मग पाहूयात कशा बनवायच्या. त्यासाठी इथे पाव किलो साबुदाणा घेतलाय, तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवून घेतलाय. या पद्धतीने सकाळी एकदम असा मोकळा करून घ्यायचा आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. या पापड्या वाफवण्यासाठी इथे आपण बांगड्यांचा वापर केला. एका ताटामध्ये या पद्धतीने बांगड्या घालून घ्यायच्यात आणि त्याच्यावर हा साबुदाणा पसरवून घ्यायचा. आता आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये स्टँड ठेवले, त्याच्यामध्ये असंच हे ताट ठेवायचे आणि सहा ते सात मिनिटांसाठी वाफ देऊन घ्यायची आहे. नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर या बांगड्या काढून घ्यायच्यात. उलथण्याच्या साहाय्याने पापड्या प्लास्टिकच्या पेपरवर काढून घ्यायचे. याच पद्धतीने सर्व पापड्या बनवून घ्यायचेत आणि कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळून घ्यायचे. आपल्या दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या एकदम खुसखुशीत अशा साबुदाणा पापड्या तयार.